त्या दिवसापासून दोघांचे बोलणे सुरू झाले. भावाची काळजी घेण्यात ते व्यस्त होते आणि संगीता तिच्या नवऱ्यासाठी धावत होती. दोघांच्या वेदना सारख्याच होत्या. संगीताला जेव्हा कधी त्रास व्हायचा, तेव्हा ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायची. त्याला काही आणायचे असेल तर सुजित आणायचे. त्यांनी घरात संगीताला सोडली असती. हळूहळू या संकटाच्या दिवसात दोन अनोळखी व्यक्ती बंधनात बांधल्या जात होत्या. त्यांच्यात एक विचित्र आकर्षणही होतं, जे दोघांचं हे नातं आणखी घट्ट करत होतं. एके दिवशी प्रदीपची ऑक्सिजनची पातळी लक्षणीयरीत्या कमी झाली. रुग्णालयात ऑक्सिजन सिलेंडर नव्हता. त्यानंतर सुजितने ही जबाबदारी स्वतःवर घेतली. कडाक्याच्या उन्हात दिवसभर रांगेत उभे राहिल्यानंतर अखेर तो ऑक्सिजन सिलेंडर घेऊन परतला. त्या दिवशी संगीताने विचारले होते, तू माझ्यासाठी इतकं करत आहेस, इतकी काळजी घेत आहेस, पण का? मला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. मग मला सांग, तू असं का करतोस? पहिली गोष्ट, प्रत्येक कारणासाठी कोणतेही उत्तर नसते. आणि दुसरे म्हणजे आम्ही दोघे सहप्रवासी नाही. मग आम्ही सहानुभूतीदार आहोत तर काय, नाही का? तुझ्या वेदना मी चांगल्या प्रकारे अनुभवू शकतो. तुमचे दुःख पाहून मला वाईट वाटते. तुला कसलीतरी मदत करायची आहे. अनोळखी पण भक्कम सहवास जाणवत ती तिच्या दुःखातही हसली. हळूहळू प्रदीपची तब्येत बिघडली आणि त्याला व्हेंटिलेटरवर ठेवावे लागले. रुग्णालयात व्हेंटिलेटरची कमतरता होती. अनेक व्हेंटिलेटर खराब झाले. हताश झालेल्या संगीताने सुजितला फोन केला आणि कळलं की त्याचा भाऊही दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाला आहे. संगीताजी, काळजी करू नका. मी तुमच्या पतीला त्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते, जिथे मी माझ्या भावाला घेऊन जाते. व्हेंटिलेटरची सोय आहे आणि डॉक्टरही चांगले आहेत. सुजितने त्याचे सांत्वन केले आणि नंतर लवकरच शिफ्टिंगची सर्व व्यवस्था केली. संध्याकाळी सगळं आटोपल्यावर सुजितचा हात धरून संगीता घसा खवखवत एवढंच बोलू शकली, तू नसतास तर काय झालं असतं माहीत नाही. मी नसतो तर दुसरा कोणी असता. चांगल्या लोकांच्या मदतीला कोणी ना कोणी नेहमी येत असतो. असं नाही सुजितजी. मी माझे सर्व मित्र, शेजारी आणि ओळखीचे पाहिले आहेत. या कठीण काळात कोणीही माझ्या पाठीशी उभे राहिले नाही. तू एकटाच आहेस, ज्याला मी 4 ते 6 दिवसांपूर्वी ओळखतही नव्हतो. आज असं वाटतंय की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. त्याचे बोलणे ऐकून सुजितने वेगळ्या नजरेने संगीताकडे पाहिले आणि मग हसत निघून गेला. संगीताच्या मनात एक विचित्र अवस्था सुरू होती. या संकटातही सुजितचा सहवास एवढा दिलासा देतो, असे तिला वाटू लागले. रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांच्या गर्दीतही काही क्षण ती सुजितचाच विचार करत राहिली.
असेच अजून दोन-तीन दिवस गेले. प्रदीपची प्रकृती अत्यंत गंभीर होती. त्यानंतर एके दिवशी पहाटे संगीताला पतीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. क्षणार्धात संगीता अपूर्ण राहिल्यासारखे वाटले. त्याच्याकडून सर्व काही हिसकावून घेतले आहे. सुजितने त्याला जमेल तेवढा धीर दिला. कोरोनामुळे तिचा पती मृतदेह घरीही आणला नाही. लॉकडाऊन चालू होते. घरातील सदस्यांना येणेही अवघड झाले होते. अशा परिस्थितीत पतीचा निरोप कसा घ्यावा हे तिला समजत नव्हते. यावेळीही सुजित त्याच्या कामी आला. या कठीण काळात सर्वप्रथम तिने संगीताला शांत केले आणि नंतर आपल्या पतीला स्मशानभूमीत नेण्याची योग्य व्यवस्था केली. संगीतासह स्मशानभूमीत गेले. मग त्याच्या घरी संगीता टाकायला आली. संगीता सतत रडत होती. तिचे हातपाय थरथरत होते. सुजितची तब्येत बिघडल्याचे समजले. ती एकटी आहे. त्यामुळे तिच्या खाण्यापिण्याबाबत बेफिकीर राहिल्यास तिची तब्येत बिघडते. मग सुजितने हात धुवून कपडे बदलून स्वयंपाकघरात प्रवेश केला आणि सगळ्यात आधी चहा केला. स्वतः संगीतासोबत बसून चहा प्यायला. नंतर संगीताला आंघोळीला पाठवून स्वतः डाळ-भात बनवायला सुरुवात केली. संगीताला खाऊ घालणे, त्यासाठी भाजीपाला, दूध, फळे आदींची व्यवस्था करून आणि दिलासा देऊन तो परतला. दोन-तीन दिवसांनी संगीता जरा नॉर्मल झाली आणि नवऱ्याच्या मृत्यूच्या धक्क्यातून सावरली तेव्हा तिला सुजितची आठवण झाली. सुजित तिच्यासाठी तिच्या स्वतःच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा झाला होता. पण तो कुठे राहतो, नोकरी करतो हे त्याला माहीत नव्हते. तो फक्त एक फोन नंबर होता. त्याने फोन डायल केला असता तो नंबर बंद होता. संगीता घाबरली. तिला सुजितशी संपर्क साधायचा होता. पण तो होऊ शकला नाही. ती सतत दोन-तीन ट्राय केला. फोन बंदच येत होता. आता तो त्याच्यासोबत जगू शकत नव्हता. काहीतरी विचार करत ती त्याच हॉस्पिटलमध्ये पोहोचली जिथे तिचा नवरा आणि सुजितचा भाऊ ॲडमिट होता. ती रिसेप्शन एरियाभोवती फिरत होती. ती सुजितला शोधत होती. कारण अनेकदा दोघेही तिथे बसायचे. मग तीही त्याला शोधत कॅन्टीनमध्ये गेली. सगळीकडे प्रयत्न केले पण सुजित कुठेच दिसत नव्हते. थकून ती परत रिसेप्शनवर आली आणि बसून आता काय करायचं याचा विचार करू लागली. तेव्हाच तिला ती नर्स दिसली जिच्याशी संगीताची ओळख झाली होती. तीच परिचारिका संगीताच्या पतीची काळजी घेत असे. संगीता अनेकदा तिला अम्मा म्हणून हाक मारायची. नर्सनेही सुजितला त्याच्याबरोबर अनेकदा पाहिले होते. संगीताने नर्सकडे धाव घेतली. दुःखी आवाजात नर्स म्हणाली, माफ कर बाळा, आम्ही तुझ्या नवऱ्याला वाचवू शकलो नाही. काय लिहिलं होतं ते झालं. पण मला सांग अम्मा, तुला सुजित आठवतंय? जे माझ्यासोबत अनेकदा व्हायचं. त्याच्या भावावर उपचार सुरू होते. हो बाळा, त्याचा भाऊही मेला. तो स्वतःही दाखल आहे. त्यालाही कोरोना आहे. आणि तुला माहिती आहे बाळा, तो फक्त तुझ्या पतीच्या पलंगावर आहे. वार्ड क्रमांक 125. खरंच अम्मा? तुम्ही ओळखता ना त्याला? हो बाळा, मला माहीत आहे. तो मला खूप मदत करायची. पण आता त्याच्या मदतीला कोणी नाही. तो एकटा आहे. मी आई नाही आता. त्यासाठी काही हवे असल्यास मला कळवा.
मी माझे नाव त्याच्या परिचर म्हणून लिहितो. ठीक आहे बाळा, मी तुला सांगतो. त्यानंतर संगीता सुजितच्या सेवेत मनापासून गुंतली. त्याच्यासाठी घरचे जेवण, फळे, औषधे इत्यादी आणणे, त्याच्यासाठी प्रत्येक जबाबदारी स्वतःवर घेणे, डॉक्टरांना त्याच्या तब्येतीची सदैव माहिती ठेवणे अशी कामे ती पूर्ण उत्साहाने करत होती. दरम्यान सुजितची प्रकृती बिघडल्याने त्याला आयसीयूमध्ये नेण्याची गरज होती. त्यासाठी रुग्णालयाच्या लिपिकाने त्याच्यासमोर एक फॉर्म वाढवला. पेशंटशी काय नाते आहे ते लिहून त्यावर सही करायची होती. संगीता काही क्षण काय लिहू याचा विचार करत राहिली. मग त्या रिकामी जागेवर बायको लिहून सही केली. कार कुणाकडे पेपर सोपवून ती स्वतःशीच हसली. 2-3 दिवस आयसीयूमध्ये राहिल्यानंतर सुजितची प्रकृतीत सुधारणा होऊ लागली आणि त्याला पुन्हा कोविड वॉर्डमध्ये हलवण्यात आले. 7 ते 8 दिवस सतत सुधारणा झाल्यानंतर आणि रिपोर्ट निगेटिव्ह आल्याने त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. इतके दिवस संगीताने आपले खाणे-पिणे, झोप विसरून सुजितची अहोरात्र केली होती. डिस्चार्जच्या दिवशी ती खूप खुश होती. तिने थेट तिच्या घरी कॅब बुक केली आणि सुजितला तिच्या घरी आणले. सुजितने व्यत्यय आणला तेव्हा संगीताने खोडकरपणे उत्तर दिले, मी तुझी पत्नी आहे आणि आता माझे आणि तुझे घर वेगळे नाही तर एकच राहणार आहे असे लिहून ती फॉर्मवर सही केली आहे. पण संगीताचे लोक काय म्हणतील? लोकांचे सुजित म्हणजे काय? माझी गरज असताना लोक माझ्या मदतीसाठी पुढे आले का? नाही नाही. त्यावेळी तू मला साथ दिलीस. आता माझी पाळी आहे. काय चुकीचं आहे त्यात? तुम्ही काही काळ बरे व्हा आणि मग काय करावे याचा विचार करा. संगीताने आपला निकाल दिला. सुमारे 10 दिवस संगीताने सुजितची मनापासून काळजी घेतली. प्रत्येक प्रकारे ती त्याची तब्येत पूर्वीसारखीच राहावी आणि त्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत राहिली. संगीता संयुक्त कुटुंबाची होती. सासरच्या घरात संपत्तीची कमतरता नव्हती. हे घरही तिच्या पतीच्या नावावर होते. पतीने तिच्यासाठी बरीच मालमत्ता आणि दागिने देखील सोडले होते. फक्त जोडीदाराची कमतरता होती, जी सुजित पूर्ण करू शकला. त्या दिवशी संध्याकाळी संगीताने सुजितचा हात धरला आणि म्हणाली, मी नकळत जे काही त्या स्वरूपात लिहिले होते ते आपण प्रत्यक्षात आणू शकत नाही का? मी तुम्हाला माझा सहानुभूतीदार आणि सहप्रवासी म्हणून स्वीकारतो का? मला वाटते की आता संगीता आहे असे म्हणणे अनावश्यक आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तू आधीच माझा सहानुभूतीदार आणि सहकारी झाला आहेस. आम्ही कायमचे एकत्र राहू. तुझ्यापेक्षा माझी काळजी कोणीच घेऊ शकत नाही. सुजित म्हणाला आणि संगीताला मिठी मारली. चला तर ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा.